नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, दिव्य मराठीने ही एक बातमी दिलेली आहे. आजची ही बातमी आहे. वेध विधानसभेचे छत्रपती संभाजीनगरच्या एकूण 9 मतदारसंघातून 12 जणांचे अर्ज आले आहेत. राज्यातील 150 इच्छुकांचे जरांगेंकडे पत्र आलेली आहेत आणि त्याच बातमीचा आढावा आज आपण घेतो आहोत. अंतरवालीमध्ये 29 ऑगस्टच्या बैठकीत निर्णय घेणार असल्याचं सांगितलं जात आहे. उमेदवारीसाठी सगळ्यात आघाडीवर पुणे, नाशिक, बीड, धाराशिव, नांदेड, लातूर, जळगाव ही जिल्हे आहेत. तर संभाजीनगर जिल्ह्यातून माजी आमदार पुत्राचा अर्ज आल्याचं देखील सांगितलं जात आहे. तशी बातमी आली आहे. तर मंडळी, 12 जण हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले आहेत. यात वैजापूर, गंगापूर, फुलंब्री, कन्नड, सिल्लोड मतदारसंघात सर्वाधिक इच्छुक असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केलं आहे. मात्र सरकारकडून मागणी मान्य होत नसल्याने आता निवडणुकीमध्ये उमेदवार उतरवण्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. 29 ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा समाजाच्या प्रतिनिधींची बैठक घेऊन निवडणुकीबाबत निर्णय घेणार असल्याचं देखील त्यांनी जाहीर केलं आहे. या पार्श्वभूमीवर इच्छुकांकडून अर्ज आणि परिचयपत्र मागवले जात आहेत. सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग असण्याची अट इच्छुकांना सांगण्यात आलेली आहे. आणखी 3 दिवस अर्ज स्वीकारणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. 20 ऑगस्टपर्यंत सर्व इच्छुक उमेदवारांचे परिचयपत्र स्वीकारले जाणार आहेत. त्यानंतर 29 ऑगस्टला अंतरवालीत सकल मराठा समाजाची बैठक बोलावण्यात आली आहे. यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील समन्वयकांना बोलावून जरांगे यांनी सूचना केल्या आहेत. हे समन्वयक आता मराठा समाजाला बैठकीसाठी आमंत्रित करणार आहेत. या बैठकीत विधानसभा निवडणूक लढवायची की नाही याबाबत निर्णय घेतला जाणार आहे. आता माघार नाही, थेट लढायचं असं सांगितलं जात आहे. कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघातून 3,65,000 मतदारांपैकी 1,81,000 मराठा मतदार आहेत. त्यामुळे मराठा उमेदवार देऊन विधानसभेची जागा जिंकता येऊ शकते. मी 30 जुलैला आणि 17 ऑगस्ट रोजी असे 2 वेळा मनोज जरांगे पाटील यांना परिचयपत्र दिले आहेत. आता माघार नाही तर थेट लढायचं अशी विनंती देखील जरांगे पाटील यांना केल्याचं सुभाष निकम, इच्छुक उमेदवार आहेत कन्नड मतदारसंघातील, त्यांनी केली आहे. तर आणखी एक अत्यंत महत्त्वाची बातमी याच पार्श्वभूमीवर येते आहे. जरांगेंच्या भेटीनंतर निवृत्त आयुक्त आर्दड हे लढणार असल्याचं सांगितलं जात आहे. घनसावंगीमध्ये राजेश टोपेंना आव्हान आहे. छत्रपती संभाजीनगरचे निवृत्त विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केलेली आहे. जालना जिल्ह्यातील घनसावंगी मतदारसंघातून ते राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार राजेश टोपे यांना आव्हान देणार आहेत. आर्दड यांनी शुक्रवारीच अंतरवाली सराटी येथे जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्यांनी निवडणुकीबाबत भूमिका जाहीर केली आहे. सोमवारपासून त्यांनी मतदारसंघात जनसंवाद यात्रा आयोजित केली आहे. यात जनतेकडून मिळणारा कौल पाहून कोणत्या पक्षाकडून लढायचं असं आर्दड यांनी सांगितलेलं आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीची ही बातमी आहे. संभाजीनगर जिल्ह्यातल्या 9 विधानसभा मतदारसंघ आहेत. या मतदारसंघातून आतापर्यंत 12 इच्छुकांनी परिचयपत्र दिल्याचं सांगितलं जात आहे. एक माजी आमदाराचा पुत्र आणि एक माजी आमदार देखील यामध्ये समावेश आहे अशी माहिती सध्या समोर येते आहे.